पितृपक्षात या गोष्टींचे पालन केल्यास सुख, समृद्धी आणि शांतता घरात नांदेल. पितृपक्षात करावयाच्या गोष्टी. 1. श्राद्ध विधी आणि पिंडदान. पितृपक्षात आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळवून देण्यासाठी श्राद्ध विधी करणे आवश्यक आहे. पिंडदान म्हणजे तांदूळ, तीळ, दूध, मध आणि घी यांचा वापर करून पिंड तयार करणे, जे पितरांना अर्पण केले जाते. 2. अन्नदान. पितृपक्षात अन्नदान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पितरांच्या नावाने गरिबांना, ब्राह्मणांना, गायीला, कुत्र्याला आणि कावळ्याला अन्नदान करावे, ज्यामुळे पितरांचे समाधान होते. 3. तुळशीमध्ये तीळ मिसळून पाणी अर्पण करणे. पितरांच्या आत्म्यांना शांती मिळावी म्हणून तुळशीच्या पानांमध्ये तीळ मिसळून भगवान विष्णूला अर्पण करावे. यामुळे पितरांना शांती मिळते. 4. तीळ अर्पण करणे. पितरांना तीळ अर्पण केल्याने त्यांचे पाप क्षम होतात आणि त्यांना मोक्ष मिळतो. त्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात. 5. पवित्र झाडांचे संरक्षण. पितृपक्षात पिंपळाचे किंवा वडाचे झाड लावणे किंवा त्यांची पूजा करणे पवित्र मानले जाते. या झाडांचे रक्षण केल्यास पितर प्रसन्न होतात. 6. दिवा लावणे. पितरांच्या स्मरणार्थ दक्षिण दिशेला दिवा लावावा. दिवा लावणे म्हणजे पितरांच्या आत्म्यांना प्रकाश देणे होय. 7. पितरांची पूजा. पितृपक्षात आपल्या पितरांचा फोटो ठेवून त्यांची पूजा करावी आणि त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. तुपाचा दिवा लावून त्यांची क्षमा मागावी. पितृपक्षात करू नये अशा गोष्टी. 1. अशुद्धता आणि स्वच्छता न पाळणे. पितृपक्षात घर आणि वातावरण स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे आहे. या काळात अशुद्धता, घाण किंवा अस्वच्छता पितरांना रुष्ट करू शकते. 2. अश्लील किंवा वाईट गोष्टींचा त्याग. या काळात नकारात्मक विचार, वाईट वर्तन किंवा अश्लील गोष्टींचा त्याग करावा. अशा गोष्टी पितरांच्या असंतोषाचे कारण बनतात. 3. केस कापणे किंवा नख कापणे. पितृपक्षात केस किंवा नख कापणे अशुभ मानले जाते. हे करण्याचे टाळावे कारण यामुळे पितरांना संताप होऊ शकतो. 4. शुभ कार्यांचे आयोजन टाळावे. या काळात विवाह, गृहप्रवेश किंवा कोणतेही शुभ कार्य आयोजित करू नये. पितृपक्षात शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते कारण हा काळ पितरांना समर्पित असतो. 5. मांसाहार आणि मद्यपान टाळावे. पितृपक्षात मांसाहार करणे आणि मद्यपान करणे वर्ज्य आहे. हे पितरांच्या असंतुष्टतेसाठी कारणीभूत ठरते. 6. पवित्र झाडांचे कापणे टाळावे.
या काळात पिंपळाचे, वडाचे किंवा तुळशीचे झाड कापणे अशुभ मानले जाते. अशा झाडांचे कापणे पितृदोष निर्माण करू शकते. 7. क्रोध आणि असंवेदनशीलता. पितृपक्षात क्रोध, अहंकार किंवा असंवेदनशील वर्तन टाळावे. या काळात संयम पाळणे महत्त्वाचे आहे, अन्यथा पितरांच्या आशीर्वादांपासून वंचित राहावे लागेल. पितृपक्षात योग्य विधी आणि नियमांचे पालन केल्यास पितर प्रसन्न होतात आणि जीवनात सुख, शांती व समृद्धी येते. याच्या विपरीत या काळात नियमांचे उल्लंघन केल्यास पितृदोष लागतो, ज्यामुळे विविध समस्यांना सामोरे जावे लागते. मित्रांनो, तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.